हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मी कधी माहेरी गेले ना दिवाळीमध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीला, तर माझे चुलते आहेत, जसं माझ्या वडिलांना धरून 5 जण भाऊ आहेत, तर सगळेजण आहेत. तर आजूबाजूला एकाच ठिकाणी नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. तर मी गेल्यानंतर कधी भेटायला जाते. तर हे 2 नंबरचे माझे चुलते आहेत, आबा म्हणते मी त्यांना, त्यांच्या घरी गेलेलो होतो. मस्तपैकी गप्पा गोष्टी झाल्या, जेवण वगैरे झाली.
नंदूबाई
चल बाय.
काना
लोड झाला जेवल्याला.
आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचं मेन कारण म्हणजे माझ्या आजी आहेत ना, त्या कशा म्हणजे जीव लावतात, आजीचं प्रेम कसं असतं, आजी म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक सुंदर पान असतं आणि त्यांची माया, त्यांचा जिव्हाळा किंवा आपल्या नातवंडांवरती किती प्रेम असतं त्याच्याविषयी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर स्टे ट्यून, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजी खरंच म्हणजे आपल्या नातवंडांना आवडणारी आणि मग लाड असो किंवा आईबाबांचा मार चुकवण्यासाठी किंवा आजीसारखं प्रेम निस्वार्थ कोणीही करू शकत नाही. आमच्या आजींना ना 8 मुलं झालेली, त्याच्यापैकी 5 जण आहेत आणि त्यांना मुलगी नसल्यामुळं आम्हा नातींचा त्या इतका लाड करतात, इतकं मायेनं हात फिरवतात आणि मुकासुद्धा घेतात ना की खूप जीव लावतात आणि खूप प्रेमाने बोलतात आणि आपल्या मुलीसारखाच जीव त्या नातीमध्ये सुद्धा लावतात आणि खूप प्रेमाने बोलतात. तर तेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे.
सगळी मोठी गोष्ट आहे. बघितलं नव्हतं, पहिल्यांदा गेले मी. आणि सुंदर आत्याची लय दिवसानंतर भेट झाली. बालिका
का आता बस, आता कसं काढायचं?
बालिका आत्याची.
मामी नीट बसा, व्हिडिओ त्याला.
झोप लागली मॅम.
तू वर इकडे.
जेवढं तेवढं भेट झाली म्हणायचं.
काय का फुकट येते का? होय काय भाई? अहो तुम्ही लग्नाला गेला ना तरी बी तुम्हाला लुगडं दिलंय.
घराच्या बाहेर.
लग्नाला जावं का?
Mother's day return gift Anjali.
समू.
मला कामाला मी गेलो, मला काय माहिती.
लाडाची बहीण भाऊ बाबा.
मला काय माहित.
ए माझ्या भावा, ए पुरा स्माईल.
दीदी पडन पडन अंजली तिनं.
तात्याच्या.
<laughs>
आनंदी आनंदी.
नाही, जाऊ द्या.
कशी देते कोणी?
आनंदू.
आणि या आहेत माझ्या सगळ्यात छोट्या चुलती. तर ह्या इथं राहायच्या नाहीत, अगोदर गुजरातला राहायच्या. त्याच्यामुळे त्यांच्या मुलांना म्हणजेच माझ्या भावांना आमची नावे लक्षातच राहत नाहीत. दरवेळेस त्यांना स्पेशली नाव सांगून द्यावं लागतं किंवा सांगावं लागतं, लक्षातच राहत नाही. आणि खूप जोक थट्टा मस्करी होते, पुढे तुम्हाला समजेल.
व्हिडिओ.
म्हणायला तर आनंदी खाली गेली का?
रेकॉर्डिंग माझं रेकॉर्डिंग केलं, डिलीट कर. माझं रेकॉर्डिंग केलं, डिलीट कर. मला येत नाही नाव म्हणून रेकॉर्डिंग केलं.
काय नाही.
काय म्हणजे, काय म्हणजे रे?
रेकॉर्डिंग डिलीट कर.
मला येत नाही म्हणून केलं.
तुष किती पण म्हणजे रेकॉर्डिंग डिलीट होणार.
मम्मी.
तुला सगळ्यांची ओळख आहे की नाही मला सांग. इकडे इकडे इकडे.
मला पण आहे की सगळ्याची.
हा, सांग बरं, माझं नाव काय?
राणी दीदी.
ह्याचं
अंजली.
काय?
अंजली वहिनी.
आणि ती हिरव्या साडीवाली?
कोणची? रेशमी दीदी.
रेशमी. हा, इकडची गुलाबी साडीवाली?
कोणची?
ए राहुल, इकडे की, इकडे की, तू सांगू नको. हा, ही?
मेघा दीदी.
मेघा.
मला माहिती.
तुला माहित आहेत का? नाही तर त्याची अड तुला पण राहायचं असतं.
मला पण माहिती आहे.
हा.
मी सांगितलं की आता.
ए भाऊ, भाऊ, मदत करत जा की नाव सांगायला.
अगं माय गे.
ओळखी पाहुणा आहे सगळ्यात न ओळख.
No, I am
प्रत्येक वेळेस ओळख करून द्यावी लागते ह्याला. काय करतोस आता, बोल.
That is not true.
हे बरोबर आहे. ह्या CID team कडून सगळ्यांचे नाव विचारून घ्यायला दरवेळेस ह्याला नाव सांगावं लागते तर.
No, that is not true. Also not true.
This is true.
No, this is lie.
खरं सांग इकडे, कोण खरं बोलायला सांग बरं.
This is the right information.
स्पष्ट बोलायला इतका वेळ लागतच नाही. बाय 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 होते ग, म्हणून मी जास्त जात नाही. तू काय खाल्ला? तू काय खाल्ला तू? ज्यूस. आम्ही भेळ खायलो सगळे.
असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.